Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. देवळाली प्रवरा येथील सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. महाराष्ट्रामधील प्रसिद्ध असणाऱ्या नाद करा आमचा कुठं या लावण्यांच्या बहारदार कार्यक्रमानं यात्रा उत्सवाची सांगता झाली आहे. कार्यक्रमाचा शहरवासियांनी मनमुराद आनंद लुटलाय. समर्थ बाबुराव पाटील महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्तानं कीर्तन, कुस्त्यांचा हंगामा तसेच फटाक्यांची आतिषबाजी, पालखी मिरवणूक निमित्त महाराष्ट्रामधील नामांकित ब्रास बँडची जुगलबंदी रंगली आहे. दिल्ली आणि अजमेर येथील रहाट पाळण्यांचा शहर आणि पंचक्रोशीमधील नागरिकांनी मनमुराद असा आनंद लुटलाय. खेळणी आणि इतर साहित्य खरेदी करण्यासाठी महिलांची मोठी गर्दी दिसून आली आहे. सोमवारी रात्री शशिकांत कोठावदे निर्मित नाद करा पण आमचा कुठं या कार्यक्रमानं यात्रा उत्सवाची सांगता झाली आहे. माया कुटेगावकर, संगीता लाखे, अर्चना जावळेकर, नमिता पाटील, प्राची मुंबईकर, किरण पुणेकर आदींसह अनेक नृत्यांगणांनी लावणी, आयटम सॉन्ग आदी नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली आहेत. प्रसिद्ध गायक स्वप्नील गायकवाड आणि निवेदक सोमनाथ फड यांच्या कलाविष्कारानं कार्यक्रमास रंगत आणली. यात्रा यशस्वी करण्यासाठी कमिटी अध्यक्ष डॉक्टर विश्वास पाटील, मेजर राजेंद्र कडू, तुळशीराम कडू, शुभम पाटील, संजय पाटील, नारायण कडू, गणेश भांड, सतीश वाळुंज, भारत शेटे, सुखदेव होले, दीपक पठारे, अनिल डोस, शिवराम कडू, बापू कडू, संदीप पाटील, राजेंद्र पोकळे, धनंजय शिंदे, मुस्ताक शेख, शिवप्रसाद मुसमाडे, सचिन सरोदे आदींसह यात्रा कमिटीचे सदस्यांनी अथक परिश्रम घेतलेत. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.